झाबरू, कशी आहे रे उत्तम काकाची तब्येत? बेशुद्ध अवस्थेतच आहे रे मारुती, आयसीयूत ठेवलं बा आता. डॉक्टर म्हणे 2-4 दिवस आणखी काही होश येत नाही म्हणे त्याले. आता काय सांगावं राजा, कधी येते ते होश. लवकर झाली पाहिजे बा त्याची तब्येत चांगली रे. लय चांगला स्वभाव आहे का त्याचा. तसंच राहते रे मारुती. काय राजा, जे माणूस ते लय चांगला राहते का नाही, त्याच्याच मागं संकटावर संकट येते. तर पाहू आता, चांगलंच होईल बा गजानन महाराजाच्या कृपेने. अरे भानुदास, मारुती, झाबरू, आता उद्यापासून जाऊ नका बा कुठे, इथंच राहा बरं 7 दिवस. आता भागवत चालू होते आपलं, तर त्याच्या 7 दिवस इथंच पाहिजे बरं तुम्ही सगळेजण. त्या बाकीच्या पोराले बी सांगजो. बरं बरं, काय हरकत नाही ना मामा, आम्ही 7 दिवस इथंच राहतो, काय टेन्शन नाही. काही काम असलं सांगा आम्हाला. तेच म्हटलं, कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? तर माहित आहे, धावपळ यावर्षी जरा जास्त आहे म्हणून, कारण की आपली नवीन मूर्ती स्थापना आहे, हे आहे, कार्यक्रम जरा जोरात आहे ते यावर्षी. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तुमच्या सगळ्याची गरज लागते राजा. बाकीच्या पोराले बी सांगतो बरं आपल्या. हो, येते सगळेच पोरं येतात आपले. ते फक्त कसं आहे, चेतन गीतन ते त्या दोघा तिघाच्या जरा 12वीचे पेपर चालू आहे, त्याच्यानं ते त्याला काही म्हणता येत नाही. बाकीचे पोरं आण तुम्ही सगळे. बरं ठीक आहे मग. आता हे मंडपवाले मंडप बांधू राहिले, तर तुम्ही एक काम करता का जरा, आपल्या तिकडे खाली आतमध्ये हॉलमध्ये ते जरा टेज बनवायचा आहे, महाराजाचा बसाचा टेज. त्या टेजच्या तिथं जरासं काम मदत करू लागा ना आम्हाला. बरं, काय हरकत नाही ना, चला चला मग. मारुती, हॉल तर एकच नंबर झाला रे. स्टाईल गिल लावली तर पाय किती बढिया दिसू राहिला, मस्त एक नंबर. यावर्षी लय गमूर आलो भाऊ आपल्या मंदिराजवळ, एकच नंबर वातावरण झालं इथचं. बरं भानुदास, लारा, ते आपल्या सगळ्या पोराला सांगतो बरं. मामानं काय सांगितलं आपल्याला? 7 दिवस इथंच राहायचं आहे, इकडून हालाचं नाही बरं आपल्याला. इथंच राहायला लागेल आपल्याला, कारण या एक नंबर व्यवस्था झाली पाहिजे यावर्षी.
काय हरकत नाही रे झाबरू, तू सांग ना बाबा. तू तर म्हटलं रात्रंदिवस राहतो, रात्रंदिवस राहतो, मी झोपाले इथंच येतो. ते मारत्याला सांग फक्त, मारत्या इथं राहत नाही भाऊ. मारत्या जरासा आला की पळते, कारण की वहिनी काही त्याला येऊ देत नाही भाऊ.
भान्या, तू तर लय राहते बे. हा, येऊ दे ना, एखादी ट्रिप जर आली तर लगेच पळते तू, मला का अर्जंट आहे नसं आहे म्हणून.
अबे ट्रिपचं काय सांगतं, तू जर इथं कंटिन्यू राहणार असेल ना, तर मी सगळ्या ट्रिपा कॅन्सल करून टाकतो. गजानन महाराजाचा प्रगट दिन होईलोक, हे पुरा कार्यक्रम होईलोक, मी एकही ट्रिप घेत नाही.
काय बरं, मी राहतो बरं कंटिन्यू इथं, तू पण इथंच राहायला पाहिजे हा, एकही ट्रिप घेऊन देणार नाही तुले. आताच विचार कर.
विचार काय करायचा, इथं राहणार म्हणजे राहणार मी, 7 दिवस इथून हलणार नाही. तूच जा, तू वहिनीला विचारून ये जा पहिले.
आणि थांब रे, तुझ्या लग्न नाही झालं म्हणून तू एवढा बडबड करू राहिला रे, नाही तर सांगितलं असतं तुले बी मग. काय असते भाऊ संसाराचं हे ते, मग समजलं असतं तुले. चला रे, बोलण्या बोलण्यातच वेळ नका घालू. चला, ते मामाने सांगितलं ना आपल्याला ते तयार करायला, ते करून घ्या लागेल ना बरोबर. चला पटापट.
चला चला. हॅलो, कोण बोलता? लवकर बोला जरा, मी इकडे मंदिराजवळ काम चालू आहे आमचं.
हॅलो, हा सॉरी हा, मी जरा गडबडीत फोन केला गेला. ठीक आहे, मग मी नंतर फोन करते.
बापरे, आता नाही ना मॅडमचा फोन आहे. मी नंबर गिंबर पाहिला नाही, डायरेक्ट उचलला आणि बोललो बा. नाही बोला ना, काही असं बिझी नाही. ते इथं जरा मंदिराजवळ होतो का नाही, मी काय नंबर बघितलाच नाही तुमचा, ते मी डायरेक्ट उचलला गेला. ठीक आहे, बोला.
नाही, तसं काही नाही, म्हटलं तुम्ही बिझी असाल तर बा नंतर करते फोन.
नाही, बिझी वगैरे काही नाही. ते कसं आता कामं कामं आपले चालूच राहतात. ते का आता इथं जरा मंदिराजवळ कार्यक्रम आहे आमच्या आता भागवताचा, गजानन महाराजाच्या मंदिराजवळ. ते कसं मुलाला पण कसं आपण मी आल्याशिवाय काही करमत नाही त्याले, म्हणून ते आवर्जून बोलवायला येतात.
हो, तसं तुमचा स्वभावच खूप छान आहे ना, म्हणून कुणाला पण आवडते.
इतना मीठा बोल के क्या बच्चे की जान लेगी क्या? नाही, तसं काही नाही. बोला मग, काय बोलत होत्या?
काय म्हटलं, आमची आठवण गिठवण येते का नाही बा तुम्हाला?
वा, का नाही आठवण येत बा? मी लावला होता मग फोन, दोन तीन वेळा लावून बघितला पण काही लागला नाही.
हो, ते माझा मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे कसं ते नंबर बंदच होता बरेच दिवस झाले.
काय मग विशेष काय आहे? काही नवल विशेष असेल तर सांगा.
काही नाही, ते माझ्या मैत्रिणीचे पेपर चालू आहे इथं डिग्रसले, त्यामुळे म्हणून मग तिच्यासोबत मी आलेली आहे इथे, तिच्या रूमवर आहे. म्हटलं तुम्ही येसाल तर या मग उद्या भेटायला. तुम्हाला वेळ असेल तर बरं, नाही तर तुमचं काम सोडून नका येऊ.
काय तुम्ही पण मजाक घेता आमची. तुमच्यासाठी वेळ नाही म्हटल्यावर असं कसं होईल? तुम्ही सांगा कुठं येऊ ते, तुम्ही म्हणसाल तिथं मी हजर.
ठीक आहे, या मग उद्या. हे इथे आपल्या भवानी टेकडीच्या तिथं गार्डन आहे ना, त्या गार्डन मध्ये या. आले की मग मला फोन लावा, मी येते लगेच.
बरं ठीक आहे, येतो लगेच सकाळी उद्या.
ठीक आहे, ठेवते मग. Good night.
Good night. उद्या जायचं आहे बा, काय करावं? मारत्याला काहीतरी पटवा लागला, त्याला मारत्याला आणि झापऱ्याला काहीतरी सांगायला लागला, कारण त्याशिवाय काही जमत नाही. असं काय माहीत नाही ना मॅडमचा फोन येतो म्हणून. मारत्यासोबत तर लय धवशीनं बोललो बा. जाऊ दे, सांगता येत त्याला समजावून. तसे सोबती आपले चांगले आहेत, समजून घेतात बरोबर.
ए भानू, ये ना पटापट, करू लाग नाही हे. कुठे गेलता बे तिकडे बाहेर बाहेर जात राहतं?
काय नाही रे मारुती, एक फोन आलता म्हणून फोनवर बोलायला गेलतो. मी काय म्हणतो मारुती, जा ना तू घरी जाशील तर, आम्ही करतो ना हे सगळं, आम्ही करतो, तू जा गेला तरी चालते.
काऊन रे, माई काऊन अडचण होऊन राहिली तुले?
तसं नाही रे मारुती, म्हटलं जा आता तू, कसं काय काय येरी एवढ्या जणांचं काम नाही, आम्ही करतो ना हे, तू सकाळी ये मस्त. मग सकाळी मी नाही आलो तरी चालते मग.
हा, तसं सांग ना मग, तुला ट्रिप आली ते सांग ना, उद्या तुला जायचं आहे म्हणून. मला म्हणतं जाय म्हणतं आज आणि उद्या मी जातो. मग आता लोक तर काय म्हणे बे, मी इथून हलणार नाही, 7 दिवस इथंच राहतो, झोपायला बी येतो. आता लगेच उद्या ट्रिप आली वाटते तुले.
ट्रिप नाही रे मारुती, जरा इकडे ना, इकडे ना, एक गोष्ट सांगतो ना तुला, येतं खरी?
अबे, हे टेजचं काम होऊ दे ना पहिले.
एक मिनिट तर ये इकडं, तू टेन्शन नको घेऊ, मी रात्रभर राहून हे पुरा टेस्ट करून देतो, करू लागतो मी पुरा, तू ये फक्त एक मिनिट इकडं.
बरं चाल. काय म्हणतं रे, मला एकट्यालाच काय बोलावलं इकडं?
अरे मारुती का तू माझ्या जिगरी यार आहे ना, तुझ्यासारखा दोस्त तरी आहे का लेका? एक नंबर दोस्त आहे बा, तुझ्या स्वभाव किती चांगला आहे का.
तुम्हाला माहित आहे, मस्का नको मारू तू मले. काय आहे ते सांग फक्त तू. काहीतरी तुझं काम आहे मला माहित आहे, म्हणून तू मस्का मारू राहिला एवढा. सांग काय काम आहे?
अरे मारुती, तुला माहित नाही का ते आपलं आधीचं, ते जुनं आपलं प्रेम प्रकरण?
हो रे, ते दत्त जयंतीच्या आधीच. हो, दत्त जयंती झाल्यावर पाहू म्हटलं आपण, आणि काय राहते ते विसरूनच गेलं तुझे प्रेम.
कायचं, मधात तिचा बी फोन बंद होता, त्याच्यानं आमचा काही कॉन्टॅक्टच झाला नाही. आता आज फोन आला होता तिचा, उद्या ये म्हणते, ते भेटायला ये म्हणते, तिथं डिग्रसला आलेली आहे ती, तिच्या मैत्रिणीसोबत आलेली आहे वाटते, ते मैत्रिणीचे पेपर आहे, त्याच्यानं ती तिच्या रूमवर आलेली आहे, तर या म्हणते उद्या भेटायला येशील तर.
काय म्हणतो, उद्या भेटायला बोलावलं म्हणजे 100% तुमचं प्रेम जुळते भाऊ.
नाही बे, तसं काही नाही, सहज तिनं भेटायला बोलावलं मले.
बे सहज कायले, उद्या माहित नाही का तुले? 14 फेब्रुवारी आहे ना, व्हॅलेंटाईन डे.
हो रे, मला माहीतच नाही का व्हॅलेंटाईन डे आहे उद्या ते.
अबे 100% तुला प्रपोज करायसाठीच बोलावलं भाऊ तिनं.
हो बरोबर आहे का, पण लेका मला का माझ्या अंगाचं पाणी पाणी होऊ राहिलं का, मला भेटायला जा जा पण वाटते, पण काय बोलावं काही सुचू नाही राहिलं भाऊ. त्यात तर 14 फेब्रुवारीची आठवण करून दिली, आता तर मायात भाऊ सात गेले आणि पाचच राहिले, काय बोलावं रे बाबा तिथं जाऊन.
घाबरतं का आले बे? का तुका पोरगी होय का घाबराले? काय आले का तू लेका पोरी घाबरते का? तू पोरगी असून तिनं बोलावलं आणि तू लेका पोरगा असून लेका घाबरत?
नाही ना बे, पहिल्यांदाच भेटायला चाललो ना, त्याच्यानं काय मला काय सुचू नाही राहिलं भाऊ.
काय नाही रे, तिथे गेल्यावर सगळं सगळं बरोबर होते. जा मग तू उद्या जाशील तर.
तू बुलेट देशील का रे मले? तू बुलेट घेऊन जातो ना, काय का एवढी मोठी गाडी घेऊन जायला बरोबर नाही का?
मोठी गाडी जर घेऊन गेलो तर बाबा म्हणाल आणखी कुठं चालला, काय चालला.
काय हरकत नाही ना रे, घेऊन जा आपली गाडी बिंदास. ने बिंदास जा, काही टेन्शन नको घेऊ द्या.
बरं ठीक आहे बा, चला मित्राचा तर सपोर्ट भेटला आपल्याला, आता जरा आधार आला, धीर आला जरासा.
काय हरकत नाही, जा मग उद्या. आणि काही अडचण आली तर आम्हाला लगेच फोन कर, आम्ही लगेच हजर होतो तिथं. काही टेन्शन नको घेऊ तू, जा.
बरं ठीक आहे, मग जातो उद्या.
हो भाऊ, गाडी लावू नका तिथं.
नाही, मी आत्ताच आलो न बस, आता तिकडे लावूच राहिलो होतो गाडी.
हो, तिकडे पार्किंग मध्ये उभी करा ना मग. इथं कुठे, इथं रस्त्यावर गेटवर इथं नसते उभी करत. पाहत ना गर्दी एक तर भरपूर राहते इथं. जा तिकडे त्या पार्किंग मध्ये लावा गाडी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला तिकडे गाडी लावून द्या आणि नैनाला फोन करा इथं आलो म्हणून. बापरे, गाडी लावली का नाही लगे मॅडम आल्या बी ऑटोनी.
बापरे, लवकरच आले तुम्ही तर.
असे का गाडी लावली लगेच आणि तुम्हाला आता फोन लावा म्हटलं तुम्हाला तर तुम्ही आल्या पण.
ठीक आहे, चला मग तिकडे बोलत बोलत.
गार्डन तर एक नंबर आहे बा, बढिया एकदम एक नंबर बनवलं. पहिले मी 2-3 महिने आधी आलो होतो तर काही नव्हतं इकडे हे.
ते आता बनवलं सगळं हे नवीन इकडं. आधी पहिले तिकडे ते लहान मुलासाठी होतं फक्त ते खेळण्यासाठी. आता हे सगळं सगळ्या सुविधा आहे इथं. खूप दिवस झाले तुमच्यासोबत बोलतो बोलतो म्हटलं, पण काही बोलणंच होत नव्हतं. मोबाईल बंद होता माझा, त्यामुळे काही फोन पण नाही लावता आला.
मला पण खूप आठवण येत होती तुमची. मी पण बरेच वेळा ट्राय केला फोन, पण काही लागत नव्हता. मला वाटलं काय बा स्विच ऑफ करून ठेवला काय, माझा राग आला काय तुम्हाला?
नाही हो, राग कशाला. मला तर वाटलं तुम्हीच विसरले काय आम्हाला. मला वाटलं आता तुमच्या तिकडे मित्र मैत्रिणी भरपूर असतील, त्याच्यामध्ये बघ गुंग झाले असेल तुम्ही. यांच्यासोबत बोलावं की नाही, यांना राग नाही आला पाहिजे. त्यांना पटेल का नाही काय माहिती.
का अशा चुपचुप बा, काही बोला ना काही.
कसं आहे माहिती आहे का, मला तुमची खूप आठवण येते हो. असं म्हणजे कधी पण असं तुम्हाला भेटावं असं वाटते, तुमच्यासोबत असं खूप खूप बोलावं असं वाटते, आपल्या मनातलं काय आहे ते तुम्हाला सांगावं असं वाटते.
दिल की घंटी बजी. खूप मला पण तसंच वाटते, मला तुमच्यासोबत खूप खूप बोलावं असं वाटते, खूप आठवण येते मला पण तुमची.
हो ते बरोबर आहे, पण तुम्ही असं मला आवाज जाऊ नका बोलू ना, बरोबर नाही वाटत तसं.
मला पण बोलावं असं वाटते तुमचं नाव घेऊन, पण असं बोलावं असं वाटत बोलल्याच जात नाही.
<laughs> जाऊ द्या, जसं तुम्हाला वाटेल तसं बोला, काही टेन्शन नाही. बोला बा तुमच्या हिशोबाने.
गुलाबाचं फुल तर आणलं आपण, प्रपोज करावं का? थांबा, नाही पहिले त्यांना विचार लागेल, त्यांनी काहीतरी अर्जंट बोलायचं आहे म्हणून त्यांना पहिले विचारून घ्यावं लागेल, नंतर मग प्रपोज करता येईल. ते तुम्ही काहीतरी बोलत होते म्हणे ना, अर्जंट काहीतरी बोलायचं आहे म्हणत होत्या.
हो कसं आहे माहिती आहे का, मला तुमचा स्वभाव खूप आवडला आणि तुमच्याशी असं म्हणजे खूप खूप बोलावं वाटतं. असं मी आता तुम्हाला तर सांगितलं सगळं.
बरोबर आहे, मला पण आवडते तुमचा स्वभाव.
हो, पण कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरी पाहुणे येणं चालू आहे. आता एक मुलगा आला होता, ते मुलगा घरी कसा चांगला आहे, त्याच्या घरी भरपूर म्हणजे शेती वगैरे आहे, नोकरीवर पण आहे तो, तर त्यामुळे वडिलांच्या पसंती झाली, त्यामुळे वडिलांनी मला विचारलं, पण आता वडिलांच्या समोर काही मला काही नकार देता नाही आला.
म्हणजे पसंती वगैरे सगळं झालं का? सगळं म्हणजे संबंध जुळला का तुमचा?
नाही, आणखी फिक्स वगैरे असं झालं नाही, पण कसं आमच्या घरच्या सगळ्यांच्या पसंत आहे आणि त्यांच्या पण मी पसंत आले, त्यामुळे कसं माहिती आहे का, काय संबंध होण्याचा आहे आमचा संबंध. पण मला कसं माहिती आहे का, मला तुमचा स्वभाव खूप आवडला, त्यामुळे मला तुमच्याशीच लग्न करायचं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, घरच्याला बोलण्याची माझी काही हिंमत नाही होऊ राहिली. मला वाटते ते संबंध जुळाच्या आधीच आपण कुठेतरी पळून जाऊ.
पळून जाऊ म्हणता, पण जायचं कुठं? आई वडील पण तुमच्या आई वडिलाला जर माहीत झालं तर?
काय माहिती आहे का, आपण कुठेतरी दूर निघून जाऊ आणि तिकडे जाऊन लग्न करू. आता माझ्याजवळ पैसे पण आहे काही जमा केलेले, ते पैसे पण वाटल्यास मी सोबत घेते आणि जाऊ आपण कुठेतरी दूर. मग काय नंतर माहीत झालं झालं, आता वडिलांना काहीतरी माहीत होणारच आहे.
म्हणजे तुम्ही मला धोका देणार?
नाही, तुम्हाला कुठं, तुम्हाला नाही धोका देणार मी, म्हणून तुम्ही तुमच्यासोबत पळून यायला तयार आहे, सगळं सोडून मी तुमच्यासोबत यायला तयार आहे ना.
म्हणजे तुमचं आईवडिलावर प्रेम नाही?
नाही, तसं नाही.
असं नाही तर काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या आईवडिलांनी तुला लहानाचं मोठं केलं, हा एवढे तुझ्यावर प्रेम करणारे आईवडील, त्या आईवडिलाचा विचार न करता तू त्यांना सोडून निघून चालली. मग उद्या तू मला धोका देणार नाही हे कशावरून?
नाही, तसं नाही, खरंच खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला खूप तुमचा स्वभाव आवडते, म्हणून तुमच्याशी मला लग्न करायचं आहे. म्हणून मी कसं आहे, मला आईवडिलाशी बोलण्याची हिंमत नाही होऊ राहिली, म्हणून मग मी असा निर्णय घेतला.
हो, पण असा चुकीचा निर्णय घेणं योग्य नाही ना. आपण जाऊ बी कुठं दूर निघून, हां दूर निघून जायचं, पैशाचं काही नाही, पैसे तुमच्याजवळ नसले बी तरीसुद्धा तुम्हाला पोचण्याची धमक आहे माझ्यात. मी पैसे कमावून तुमच्या खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था करू शकतो. कुठे जरी राहिलो तरी मी तुम्हाला कमी पडू देणार नाही काही. पण तिकडं जाऊन आपण सुखात राहिल्यावर आपल्या आईवडिलाचे काय हाल होईल याचा विचार केला का तुम्ही? शांतारामच्या मुलीचा तुम्ही एपिसोड बघितला नाही का? बघा ना, ती मुलगी निघून गेल्यानंतर त्या आईवडिलाचे काय हाल होतात हे तुम्ही बघितलं नाही का? बघितलं नसेल तर शांतारामची मुलगी गेली पळून हा एपिसोड तुम्ही एकदा बघा, म्हणजे तुम्हाला समजल की घरातून मुलगी जेव्हा निघून जाते तेव्हा त्या आईवडिलाचे काय हाल होतात. शांताराम भाऊच्या मुलींनी एवढा आपल्या सगळ्यांना संदेश दिला की आपण कसं वागलं पाहिजे आणि आपण परत तसंच वागणं हे योग्य आहे का? माझंही सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला सुद्धा वाटते तुमच्याशी लग्न करावं, म्हणून तर मी आज सगळे कामं सोडून इथं एकदम आलो इथं तुम्हाला भेटायला. याचा विचार करा तुम्ही, पण तुमच्या आईवडिलाला दुःख देऊन मला तुमच्याशी लग्न करायचं नाही.
कारण त्याचं जर मन दुखवलं गेलं तर आपला संसार सुखाचा होईल का?
सॉरी हा, माझ्या अज्ञानपणामुळे मी चुकीचा निर्णय घेतला. पण खरोखर आज मला धन्य वाटते की माझ्या आयुष्यात असा व्यक्ती आला की जे माझ्याबरोबरच माझ्या कुटुंबाचा सुद्धा, माझ्या आईवडिलाचा सुद्धा विचार करतो. माझ्या आईवडिलाच्या सुखादुःखाचा विचार करणारा असा व्यक्ती माझ्या आयुष्यात आला, याचं मी धन्य मानते. मला वाटलं मी जर आईवडिलांना सांगितलं की माझं एका मुलावर प्रेम आहे तर माझ्या आईवडिलाला वाईट वाटेल, म्हणून मी असा निर्णय घेतला.
अगं, कसं आहे माहिती आहे का, विचार न करता घेतलेला निर्णय हे माणसाला दुःखाकडे नेत असते. आज 4 दिवस आपल्याला बरं वाटेल पळून गेल्यानंतर, पण 4 दिवसानंतर जेव्हा घरची आठवण येते तेव्हा माणसाला दुःख होते. आपलं प्रेम जर खरं असेल तर आपल्या दोघाला एकत्र व्हायला कोणी रोखू शकत नाही. आपण तुझ्या आईबाबाला भेटू आणि त्यांना सर्व हकीकत सांगू आणि त्याचबरोबर आपण त्यांना शांताराम भाऊच्या मुलीचा एपिसोड सुद्धा दाखवू आपण. आणि ते बघितल्यानंतर खरोखर त्यांना लक्षात येईल की आपली मुलगी जर आपल्याला बोलायला आली म्हणजे खरोखर आपल्या मुलीला आपली काळजी आहे. आपण त्यांना प्रेमाने समजावून सांगितल्यावर ते आपल्याला नकार देणार नाही. आणि नाहीच म्हटलं तर पाहू आपण काय करायचं ते, नंतर कुठं ना कुठून तरी मार्ग निघणारच. पण असा चुकीचा निर्णय घेणं योग्य नाही.
खरोखर तुमच्यासारखे जर विचार करणारे सगळे मुलं असले तर किती छान होईल.
अगं तुला सांगू का, जो आपल्याबरोबर इतरांच्या सुद्धा सुखाचा विचार करल तोच खरा प्रेमी असतो. व्हॅलेंटाईन डेला एक गुलाबाचं फूल दिलं म्हणजे प्रेमी होत नाही, त्यात समोरच्या व्यक्तीच्या सुखादुःखाचा सुद्धा विचार करावा लागतो. आता तुला जर मी घेऊन गेलो, पळून नेलं, तुझ्या आईवडिलाला दुःख होईल, त्यानंतर तुला बी दुःख होणार आहे. काही दिवसानंतर तुला सुद्धा आईवडिलाची आठवण येत राहिली की तुला सुद्धा दुःख होते. म्हणून या दुःखाचा आजच विचार करणं हे गरजेचं आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणसाल तसं आपण करू. ठीक आहे, बोलण्या बोलण्यात आपल्याला किती वेळ झाला काही माहिती नाही पडलं. चला ना, काही थोडा नाश्ता करू आपण.
तसं तर तुला भेटल्यानेच माझं पोट भरलं, पण चल तू म्हणतात आपण नाश्ता करू. पण आपण नाश्ता करेपर्यंत मग या आपल्या प्रेक्षकांना विजूभाऊनी ज्या प्रेमाच्या 4 गोष्टी सांगितल्या त्या 4 गोष्टी आपण त्यांना दाखवू. तो व्हिडिओ मी ऑन करतो, चल आपण नाश्ता करायला. नमस्कार मंडळी, तुमच्या समोर सादर होत आहे प्रेमाच्या 4 गोष्टी. प्रेमाच्या 4 गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. प्रेमाच्या 4 गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. विश्वासाच्या पायावर प्रेम उभं असतं, विश्वासाच्या पायावर प्रेम उभं असतं. आपुलकीची भाषा त्यात द्वेषमुळी नसते, आपुलकीची भाषा त्यात द्वेषमुळी नसते. खरं प्रेम असते ते जीवापाड जपतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. ज्यांनी केलं प्रेम त्याला ते कळतं, ज्यांनी केलं प्रेम त्याला ते कळतं. रक्ताचं नातं धिक्कारून प्रेमाचं नातं जुळतं, ज्यांनी केलं प्रेम त्याला ते कळतं, रक्ताचं नातं धिक्कारून प्रेमाचं नातं जुळतं. प्रेमापायी लोक घरदार सोडतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. आजच्या नव्या पिढीला खरं प्रेम कळलंच नाही. आजच्या नव्या पिढीला खरं प्रेम कळलंच नाही. म्हणून तर प्रेमाच्या नावावर एकमेकाचा जीव घेतला जाई. म्हणून तर प्रेमाच्या नावावर एकमेकाचा जीव घेतला जाई. खरे प्रेमी असतात ते आपला जीवही ओवाळून टाकतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. प्रेमाच्या चार गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. आजच्या नव्या पिढीला खरं प्रेम कळलंच नाही. आजच्या नव्या पिढीला खरं प्रेम कळलंच नाही. म्हणून तर प्रेमाच्या नावावर एकमेकाचा जीव घेतला जाई. म्हणून तर प्रेमाच्या नावावर एकमेकाचा जीव घेतला जाई. खरे प्रेमी असतात ते आपला जीवही ओवाळून टाकतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. प्रेमाविषयी तुम्हाला विशेष काय सांगावं? प्रेमाविषयी तुम्हाला विशेष काय सांगावं? खरं प्रेम पाहायचं असेल तर आई वडिलाचं काळीज जाणावं. खरं प्रेम पाहायचं असेल तर आई वडिलाचं काळीज जाणावं, कारण मुलाच्या सुखासाठी ते राब राब राबतात. अशी प्रेमळ माणसं जीवनामध्ये खूप कमी भेटतात. अशी प्रेमळ माणसं जीवनामध्ये खूप कमी भेटतात. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रेमाच्या चार गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. कारण जीवनामध्ये प्रेमळ माणसं खूप कमी भेटतात. धन्यवाद मंडळी. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्त ह्या प्रेमाच्या चार गोष्टी तुमच्यासाठी सादर केलेल्या आहेत. त्या तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक नक्की करा. Happy Valentine Day.
ह्या गुलाबाच्या फुलापेक्षाही सुंदर असे विचार जे तुम्ही मला दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बरं, ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आमचा व्हॅलेंटाईन डे साजरा झाला बा. जाता जाता व्हॅलेंटाईन डे साजरा करणाऱ्या तुम्हा सगळ्यांना मी फक्त एकच सांगू इच्छितो की दिल एक को दिया जाता है, वो भी नेक को दिया जाता है. दिल एक को दिया जाता है, वो भी नेक को दिया जाता है. ये कोई मंदिर का प्रसाद नहीं जो हर एक को दिया जाता है. ये कोई मंदिर का प्रसाद नहीं जो हर एक को दिया जाता है. चला मग, तुमच्या सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.